नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला आज आपण पेज नंबर फिफ्टी सिक्स आणि फिफ्टी सेवन पाहणार आहोत. फिफ्टी सिक्स पेजवर आपल्याला From the Post Box to, म्हणजे आपण मागच्या वेळेस पाहिलं होतं बघा, वेगवेगळ्या प्रकारची ग्रीटिंग कार्ड्स बनवायची, तर तशाच प्रकारचे ग्रीटिंग कार्ड्स म्हणजे मेसेजेस, संदेश तुम्हाला बनवायचे आहेत. तर समजा एखा आपल्या वर्गातली एखादी मॅच काहीतरी गेम खेळायला गेली आहे, हो की नाही, तर त्यांना आपण ऑल the best कशा प्रकारे करू शकतो वेगवेगळ्या प्रकारे. तर बघा, तीन चार प्रकारे करू शकतो. ऑल the best गौरव आणि तिथं खाली नावं लिहू शकतो. त्याच्यानंतर Dear Gaurav, I wish you all the best for the match आणि खाली नाव लिहिले मनीष. त्याच्यानंतर चौथ्या प्रकारचं कसं करू शकतो, बेस्ट ऑफ लक गौरव. त्याच्यानंतर Dear Gaurav, wish you all the best. सगळ्यांनी बेस्ट ऑफ लकच दिले, पण वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळे वाक्यरचना करून दिले. अशा प्रकारची आपल्याला ग्रीटिंग कार्ड्स बनवायचे आहेत. त्याच्यानंतर खाली जेव्हा ते मॅच जिंकून येतात तेव्हा मॅच जिंकल्यानंतर त्यांना एक ग्रीटिंग कार्ड न बनवता आपण आपल्या वर्गामध्ये असं एक पोस्टर बनवा बनवलं आणि ते पोस्टर लावलं. तर बघा, Congratulations, you won the match, we are proud of you. तर अशा प्रकारे आपण फिफ्टी सिक्स पेजवरील तुम्हाला बेस्ट ऑफ लकसाठी एक ग्रीटिंग कार्ड बनवायचं आहे आपल्या वहीमध्येच. त्याच्यानंतर फिफ्टी सेवन पेजवर तुम्हाला आहे ग्रुप टेलिफोन. त्याच्यामध्ये तुम्हाला इथे गाळलेल्या जागा भरायच्या आहेत. तर त्या गाळलेल्या जागा म्हणजे ए बी काय बोलतोय आणि ए काय बोलतोय. तर अशा प्रकारे तुम्हाला मी पुढं तुम्हाला दिलेलं आहे, तर त्या प्र त्याप्रमाणे तुम्ही ते लिहून काढायचं आहे आपल्या वहीमध्ये. आज काय बनवायचं तुम्हाला, ग्रीटिंग कार्ड बनवायचे आणि हा जो संवाद आहे पेज नंबर फिफ्टी सेवनवरचा ट्रिंग ट्रिंग, तो संवाद पूर्ण व्हिडिओमध्ये आहेच, तर तशा प्रकारे तुम्ही लिहून काढायचा आहे. ठीक आहे मुलांनो, पुस्तकात बघा, त्याच्यानंतर गाळलेली जागा व्हिडिओमध्ये बघा आणि तशा प्रकारे लिहून काढा. ठीक आहे.